आरव त्याच्या त्याच स्टाईलने स्टेजवर पोहोचला जसा तो पायलला भेटण्यापूर्वी होता. स्टेजवर येताच तो रागाने ओरडला, सूरज. आरवचा आवाज ऐकून श्रुतीकडून सीन समजून घेणारा सूरज लगेच त्याच्याकडे आला आणि आरव रागाने म्हणाला, रिहर्सल व्यतिरिक्त माझ्याकडे करायला इतर कामं पण आहेत. पायलला बोलाव. Yes sir. एवढं बोलून सूरज पायलला बोलवायला चाललाच होता की पायल तिथे तयार होऊन आली. तिला पाहताच सूरज म्हणाला, पायल आली आहे सर. मग काय रिहर्सलसाठी आता शुभ वेळ काढली जाईल का? रिहर्सल सुरू कर फास्ट. आरव ओरडला. त्याला रागवलेले बघून सगळे लगेच आपापल्या जागेवर आले आणि सगळ्यांनी आपापल्या कामात लक्ष घातले. पायल पण आरवजवळ येऊन उभी राहिली. मग आधीने माईक उचलला आणि म्हणाला, आपण पुढच्या 2 मिनिटात रिहर्सल सुरू करू. सुरुवात राज आणि ऋषी यांच्या पार्टीने होईल. एकीकडे राज हातात दारूचा ग्लास घेऊन नैना पार्टीला येण्याची वाट पाहत आहे, तर दुसरीकडे ऋषी प्रेस कॉन्फरन्समध्ये. पण जेव्हा वाट पाहूनही नैना येत नाही तेव्हा राज रागाने त्याच्या हातातला दारूचा ग्लास जोरात जमिनीवर फेकतो आणि समोरच्या हॉलमध्ये चाललेल्या ऋषीच्या पार्टीत पोहोचतो. तर प्लीज ऋषी, नैना, राज, तुम्ही तिघेही तुमची पोझिशन घ्या. राज येतो आणि वाईनचा ग्लास हातात धरतो आणि आधीला थम्स अप देऊन रिहर्सल सुरू करायला सांगतो. रिहर्सल सुरू होताच राजच्या पार्टीत सर्वजण डान्स करू लागतात. पण राज दारू पिऊन नैना येण्याची वाट पाहत होता. त्याने एक घोट घेतला आणि ग्लासकडे पाहून म्हणाला, तुला इथं यावं लागेल नैना, एकतर तुझ्या इच्छेने किंवा बळजबरीने, कारण ही पार्टी आपल्या डान्स शोच्या यशासाठी आयोजित करण्यात आली आहे. त्यामुळे तुझे माझ्यासमोर असणे अधिक महत्त्वाचे आहे. जर तू 8:30 वाजेपर्यंत इथे आली नाही तर मला इच्छा नसतानाही ऋषीच्या पार्टीत यावं लागेल. एवढं बोलून राजने आपला ग्लास संपवला आणि वेटरला दुसरा ग्लास आणण्यासाठी इशारा केला. इकडे ऋषी नैनाचा हात धरून पार्टीत पोहोचला तेव्हा सगळे त्याच्याकडे पाहू लागले. मीडिया त्याच्याकडे कॅमेरे घेऊन धावली. तेव्हा ऋषीने हात दाखवून त्यांना थांबवले आणि म्हणाला, मला माहीत आहे तुम्ही लोक खूप उत्सुक आहे मी तुम्हाला इथे का बोलावले ते जाणून घेण्यासाठी. मी पण खूप आतुर आहे तुम्हाला माझ्या आनंदात सामील करायला, पण तुम्हाला अजून थोडी वाट पाहावी लागेल. जर तुम्ही ऋषी ग्रेवालच्या पार्टीला आला असाल तर एन्जॉय करा, डिनर करा, डान्स करा, मग मी तुमच्याशी आरामात बोलेन. चल नैना. असे म्हणत ऋषीने नैनाकडे बघून हात पुढे केला. नैनाला इच्छा नसतानाही त्याचा हात धरावा लागला. ऋषी तिचा हात धरून डान्स फ्लोअरवर पोहोचला आणि संगीत बदलण्याचा इशारा केला. संगीत बदलताच ऋषी नैनासोबत डान्स करू लागला. नैना प्रयत्न करूनही काही करू शकली नाही. मग ऋषी हळूच म्हणाला, नैना जरा हस.
आणि माझ्याकडे जरा प्रेमाने बघ, नाहीतर लोकांना वाटेल की मी तुला जबरदस्तीने इथे आणले आहे. तू मला जबरदस्तीनेच आणले आहेस मला ब्लॅकमेल करून, नाहीतर मी तुझ्यासारख्या माणसासोबत इथे कधीच आले नसते, नैना रागाने म्हणाली आणि ऋषी हसायला लागला. त्याने नैनाचे मनगट घट्ट धरले आणि म्हणाला, ऋषी ग्रेवाल, तुझे हे जे तेवर आहेत ना त्याच्यावरच मरतोय. नैना त्याच्याकडे द्वेषपूर्ण नजरेने पाहू लागली आणि मनात म्हणाली, 8:15 वाजले आहेत. मला काहीही करून राजच्या पार्टीत जावे लागेल. तो इथे आला तर अनावश्यक तमाशा होईल आणि ऋषी वेडा होईल आणि त्याच्या वेडेपणात त्याने राजच्या आईबाबांना काही इजा केली तर? नाही नाही, मला याची नजर चुकवून इथून निघून जावे लागेल. तुझी प्रेस कॉन्फरन्स कधी सुरू होणार आहे? नैनाने विचारले. ऋषीच्या चेहऱ्यावर एक तीक्ष्ण हसू उमटले आणि तो म्हणाला, 10 मिनिटे बाकी आहेत. मी वॉशरूमला जाऊन येऊ शकते का? नैनाने असे विचारताच ऋषी हो म्हणाला. नैनाने स्वतःला त्याच्यापासून सोडवले आणि ती वॉशरूमकडे जाऊ लागली. ती हॉलमधून बाहेर आलीच होती तेव्हा राजने तिचे मनगट धरले. नैना राजकडे एकटक बघू लागली. 8:30 व्हायला फक्त 15 मिनिटे उरली आहेत नैना. जर तू आपल्या डान्स शोच्या सक्सेस पार्टीला 15 मिनिटात आली नाही तर मी ऋषीच्या पार्टीत येईन आणि मग तिथे आल्यानंतर मी काय करेन याची तू कल्पनाही करू शकत नाही. राज म्हणाला, तुम्ही काय करणार आहे ते मला चांगलंच माहीत आहे, पण तुमच्या धमक्यांना घाबरून मी तुमच्या आयुष्यात परत येणार नाहीये. मला सोडा आणि जाऊ द्या. असे म्हणत नैनाने राजला स्वतःपासून दूर ढकलले आणि निघू लागली. पण राज तिचे हात धरून तिला भिंतीला टेकवत तिच्याजवळ आला आणि म्हणाला, नैना, तू माझ्या परवानगीने माझ्या आयुष्यात आली आहेस आणि तू माझ्या परवानगीने जाणार आहेस, कारण तू फक्त माझी आहेस. राज असे बोलताच नैना त्याच्याकडे आणि राज तिच्याकडे बघू लागले. काही क्षणासाठी राज नैनावरचा सगळा राग विसरून गेला. त्याने नैनाच्या चेहऱ्याला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला. त्याने हळूच हात वर केला आणि नैनाच्या गालाला त्याच्या बोटांचा स्पर्श होताच तिचे संपूर्ण शरीर शहारले आणि तिने डोळे मिटले. राज तिच्या चेहऱ्याकडे खूप प्रेमाने बघत होता. जेव्हा त्याने नैनाच्या डोळ्याचे चुंबन घेतले तेव्हा नैनाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि डोळे न उघडता ती म्हणाली, प्लीज राज, हे सगळं करू नकोस. माझ्या इतक्या जवळ येऊ नकोस, नाहीतर माझ्यासाठी तुझ्यापासून दूर जाणे खूप अवघड होईल. जर माझ्याशिवाय जगू शकत नाहीस तर मग माझ्यापासून दूर का जात आहेस? राजने असे बोलताच नैनाने डोळे उघडले पण काहीच बोलू शकली नाही. ती फक्त राजकडे बघत होती. मग राज पुन्हा म्हणाला, नैना, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. मी तुझ्याशिवाय जगू शकणार नाही, म्हणून प्लीज माझ्यापासून दूर जाऊ नकोस.
नको जाऊस. नैनाचा गळा भरून आला. तिने राजला स्पर्श करण्यासाठी हात पुढे केला होता, तेव्हा तिची नजर तिला शोधत असलेल्या ऋषीवर पडली. नैनाने राजला स्वतःपासून दूर ढकलले आणि म्हणाली, मी तुझ्या आयुष्यात परत येऊ शकत नाही राज, त्यामुळे तू मला विसरला तर बरे होईल. एवढं बोलून नैना तिथून निघून गेली. राजने तिचे मनगट धरले आणि तिच्याकडे न पाहता म्हणाला, आणि मी तुला माझ्या आयुष्यात नक्कीच आणेल नैना. 15 मिनिटांपैकी 5 मिनिटे निघून गेली. आता तुझ्याकडे फक्त 10 मिनिटे उरली आहेत. तू माझ्या पार्टीत आली नाही तर पुढे जे काय होईल त्यासाठी तू स्वतः जबाबदार असशील. असे म्हणत राजने नैनाचे मनगट सोडले आणि तिच्याकडे बघत निघून जाऊ लागला. तेवढ्यात त्याची नजर समोरून येणाऱ्या ऋषीवर पडली. ऋषीने त्याला नैनाजवळून येताना पाहिल्यावर तो त्याच्याकडे रागाने पाहू लागला. राजही त्याच्याकडे रागाने बघत त्याच्या जवळून निघून गेला. तो निघून जाताच ऋषी रागाने नैनाकडे आला. त्याने नैनाचा हात धरला आणि म्हणाला, नैना, माझ्यासोबत कोणताही खेळ खेळायचा प्रयत्न करू नकोस, नाहीतर राजच्या आईबाबांचा जीव जाईल आणि त्यांच्या मृत्यूला तू जबाबदार असेल, समजले? आता जाऊया, सर्वजण कॉन्फरन्ससाठी आपली वाट पाहत आहेत. नैना काही बोलायच्या आधीच ऋषी तिला पकडून तिथून घेऊन गेला. त्याने तिला त्याच्या पार्टीत परत आणले. येताच त्याने माईक उचलला आणि म्हणाला, प्लीज सगळेजण माझ्याकडे लक्ष द्या. तो असे बोलताच नैना सोडून सर्वांनी त्याच्याकडे पाहिले. सर्व मीडियाचे लोक त्याच्याकडे धावत आले आणि ऋषी हसत म्हणाला, पुरे झाले आता. आता मी तुम्हाला सांगतो की मी कोणत्या आनंदात ही पार्टी दिली आहे. सगळे आपापसात बोलू लागले. मग ऋषी हसत हसत नैनाकडे बघत म्हणाला, मी तुम्हाला हे सांगण्यासाठी बोलावले आहे की पुढच्या महिन्यात मी माझ्या डान्स टीमसोबत वर्ल्ड टूरला जात आहे, तेही 2 वर्षांसाठी. आणि यावेळी माझी मुख्य डान्सर दुसरी कोणी नसून मिस नैना असेल. नैनाने तिचे हात घट्ट पकडले. मग एक रिपोर्टर म्हणाला, पण नैनाजी तर मिस्टर राज माथुर सोबत काम करत आहे आणि काही दिवसांपूर्वीच त्यांच्यासोबत डान्स शो करून भारतात परतले आहेत. आणि आमच्या माहितीनुसार नैनाजी आणि मिस्टर राज माथुर यांच्यात केवळ प्रोफेशनल रिलेशनशिप नाही. मग दुसरा रिपोर्टर म्हणाला, आणि आम्ही असेही ऐकले आहे की राज माथुरने तिला खूप सुंदर पद्धतीने लग्नासाठी प्रपोज केले होते आणि सर्वांना माहीत आहे की तुमचे आणि राजसाहेबांचे संबंध फारसे चांगले नाहीत. मग त्यांचे प्रेम म्हणजेच मिस नैना तुमच्यासोबत डान्स शो करण्यासाठी बाहेर का जात आहे आणि तेही 2 वर्षांसाठी? ऋषी हसला आणि म्हणाला, आता तिचे राज माथुरसोबत ब्रेकअप झाले आहे. ऋषी असे म्हणताच नैनाने त्याच्याकडे रागाने पाहिले, पण काहीच बोलू शकली नाही. इतक्यात मद्यपान करणाऱ्या राजने त्याच्या घड्याळाकडे पाहिले, ज्या ठीक 8:30 वाजले होते. राजने त्याचा ग्लास संपवला आणि मोठ्या ताकदीने तो जमिनीवर फेकला. त्याने तिथे ठेवलेली दुसरी बाटली उचलली, ती उघडली आणि प्यायली आणि रागाने ऋषीच्या पार्टीकडे जाऊ लागला.
पार्टीत उपस्थित सर्वजण त्याच्याकडे पाहू लागले. इकडे ऋषीने नयनाच्या खांद्यावर हात ठेवला आणि मीडियाच्या लोकांकडे बघून म्हणाला, तुम्ही लोकांनी बरोबर ऐकले आहे. हिचा राज माथुरसोबत ब्रेकअप झाला आहे आणि आता तिचा त्याच्याशी कोणताही संबंध नाही, ना प्रोफेशनली ना वैयक्तिकरित्या. ना ती राज माथुरशी लग्न करणार होती, ना ती त्याच्याशी लग्न करणार आहे. कारण लवकरच आम्ही. ऋषीचे बोलणेही संपले नव्हते तेव्हा राज रागाने त्याच्याकडे येताना त्याला दिसला. त्याला त्याच्याकडे येताना पाहून ऋषीचे डोळे मोठे झाले. तो नैनाला हळूच म्हणाला, नैना, राजला थांबव. जर त्याने मीडियासमोर तमाशा करून माझी पार्टी खराब करण्याचा प्रयत्न केला तर त्याचे परिणाम खूप वाईट होतील. रिअली आता तुला भीती वाटत आहे. मी तुला या हॉटेलमध्ये पार्टी करू नकोस असे सांगितले होते, पण नाही, तू माझे ऐकले नाहीस. मग आता परिणामांची भीती का वाटते? नैनाने रागाने विचारले. ऋषी राजला आणखी जवळ येताना पाहून पुन्हा म्हणाला, नैना, त्याला थांबव प्लीज, नाहीतर तो मीडियासमोर माहीत नाही काय काय फालतू बडबड करेल. त्याच्याकडे बघून असे वाटते की त्याने खूप ड्रिंक केले आहे. अशावेळी राजला थांबवण्याचा एकच उपाय आहे ऋषी, मी त्याच्यासोबत त्याच्या पार्टीत जावे. नैनाने असे सांगताच ऋषी म्हणाला, मग जा ना. मीडिया ऋषीकडे आश्चर्याने पाहू लागली आणि ऋषी हसायला लागला आणि म्हणाला, ॲक्च्युली नैनाला काही खूप महत्त्वाचं काम आहे म्हणून तिला जावं लागेल. असे म्हणत ऋषीने नैनाला निघून जाण्याचा इशारा केला. नैना मनातल्या मनात हसायला लागली आणि लगेच तिथून निघून गेली. मीडियाच्या नजरेस राज पडण्याआधीच नैनाने त्याचा हात धरला आणि त्याला तिथून घेऊन गेली. ऋषीने सुटकेचा निश्वास टाकला. नैना ऋषीच्या पार्टीतून बाहेर आली होती तेव्हा राजने तिला जवळ ओढले आणि म्हणाला, मी तुला सांगितले होते ना की तू फक्त माझी आहेस आणि तुला वळून माझ्याकडेच यावे लागेल. त्याला पाहून नैना मंद मंद हसायला लागली. तिने त्याच्या हातातून दारूची बाटली घेतली आणि तिथल्या एका टेबलावर ठेवली आणि मनात म्हणाली, मला तुमच्या या रागाचा आणि हट्टीपणाचा राग यायला हवा, पण मला ते का जमत नाही हेच कळत नाही. कधी कधी तुमचा हा राग, ही जिद्द मला तुमच्या जवळ घेऊन येते. आज तुमच्या रागाच्या भीतीने ऋषी माझ्या आणि त्याच्या लग्नाची सर्वांसमोर अनाऊन्समेंट करू शकला नाही आणि मला तुमच्यासोबत जगण्यासाठी आणखी काही क्षण मिळाले. मग राजने नैनाला जवळ घेतले आणि म्हणाला, मी पिलो आहे आणि नशेत पण आहे, पण तरीही मी स्पष्टपणे पाहू शकतो आणि तुझा चेहरा देखील वाचू शकतो. आणि या क्षणी तुझा चेहरा हे सांगत आहे की तू माझ्याकडे येऊन खूप खुश आहे. हसत हसत नैनाने त्याच्या गळ्यात हात टाकला आणि म्हणाली, आज पहिल्यांदाच मला तुमच्या रागाचा राग येत नाही. राजने नैनाच्या कमरेवर हात ठेवला आणि तिला जवळ घेऊन म्हणाला, का?
तुमच्यासाठी कारण जाणून घेणं महत्त्वाचे आहे का? नैनाने राजच्या डोळ्यात पाहत विचारले. तर राज म्हणाला, हो, ते महत्त्वाचे आहे. मला जाणून घ्यायचे आहे की तू माझ्यावर प्रेम करतेस की दुसऱ्या कोणावर पायल? राज बनलेला आरव असे बोलताच नैना बनलेली पायल त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. मग आरवने तिला जवळ घेतले आणि म्हणाला, मी थोड्या वेळापूर्वी जे काय पाहिले ते किती खरे ते मला जाणून घ्यायचे आहे. मी बोललेला एक शब्द तुझ्या मनाला इतका लागला की तू 24 तासातच मला मागे सोडून पुढे निघून गेलीस. माझ्या प्रेमावरचा तुझा विश्वास इतका कच्चा होता का? आरवने असे विचारताच पायल त्याच्याकडे रोखून पाहू लागली. हे सर्व ऐकून आधी मनात म्हणाला, अरे देवा, या मुलाला काय हवं आहे? पायलने आरवच्या प्रश्नाची उत्तरे दिली नाहीत. तेव्हा आरवने तिच्या मानेवर हात ठेवला आणि तिचा चेहरा त्याच्या जवळ आणला. आपण जो वेळ एकत्र घालवला होता इतक्या लवकर तो विसरणं तुझ्यासाठी सोपं होतं का पायल? तुझ्या आयुष्यात माझ्या प्रेमाचं काही अस्तित्व नाही का? आरवचा प्रश्न ऐकून पायलच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ज्या प्रेमाच्या अस्तित्वावर तुम्ही प्रश्न करत आहे, तुम्ही तुमच्या त्या प्रेमाची कबुली कधी माझ्यासमोर दिली आहे का? पायलने विचारले. पायलचा प्रश्न ऐकून आरवने तोंड फिरवले. पायलच्या रडक्या चेहऱ्यावर हसू उमटले. तिने आरवकडे पाहिलं आणि मनात म्हणाली, मला माहीत होतं यावेळीही तुम्ही माझ्या प्रश्नांची उत्तरे देणार नाहीत. काही हरकत नाही, मी तुम्हाला उत्तर देण्याची सक्ती करणार नाही. असे म्हणत पायलने हळूच स्वतःला आरवपासून सोडवले आणि निघू लागली. पण आरवने तिचे मनगट पकडले. पायलने आरवकडे मागे वळून पाहिले नाही. आरव तिचं मनगट धरून तिच्या जवळ आला आणि तिच्यासमोर उभा राहून म्हणाला, काही प्रेमकथा शब्दांच्या मोहताज नसतात पायल, पण काही प्रेमकथा सांगतात की मनातील शब्द वेळेवर व्यक्त केले नाहीत तर इतका उशीर होतो की पुन्हा कधीच मनातील शब्द व्यक्त करण्याची संधी मिळत नाही. पायल असे बोलताच आरव तिच्या डोळ्यात पाहू लागला आणि पायल त्याच्या. आरव पुन्हा म्हणाला, काही प्रेमकथा तर असेही सांगतात की प्रेमाची कबुली न देताही त्या व्यक्तीसोबत घालवलेल्या क्षणांच्या मदतीने संपूर्ण आयुष्य घालवता येते. तेच तर करणार आहे मी, पायल मनातल्या मनात म्हणाली. आरव काहीच न बोलता पायलच्या उत्तराची वाट पाहत होता आणि तिथे उपस्थित सर्वजण आश्चर्याने त्यांच्याकडे पाहू लागले. आरवने पुन्हा विचारले, तुझ्या मौनाचा मी काय अर्थ काढू? प्रेम तुम्ही माझ्यावर करत नाही, तुमच्या आयुष्यात माझं काही अस्तित्वही नाही आणि लवकरच तुम्ही आपले मार्ग वेगळे करण्याचा निर्णय घेतला आहे आणि आता तुम्ही मला हा प्रश्न विचारत आहे की मी माझ्या आयुष्यात दुसऱ्या कोणाबरोबर तरी पुढे गेली आहे का? तुम्ही माझ्या प्रेमावर प्रश्न उभा केला आहे. तुम्हाला माझ्याकडून काय पाहिजे? पायलने विचारले. आरवने उत्तर दिले नाही आणि पुन्हा तोंड फिरवले. पायलने हळूच तिचा तळहात आरवच्या गालावर ठेवला आणि त्याचे तोंड स्वतःकडे वळवले आणि म्हणाली, आता तुमच्या गप्प राहण्याचा मी काय अर्थ काढू? आरव पायलच्या डोळ्यात पाहू लागला आणि पायल त्याच्या डोळ्यात पाहू लागली. दोघांच्याही पापण्यांवर अश्रू आले. आरव मनात म्हणाला, जोपर्यंत हे युद्ध चालू आहे पायल, मी तुझ्या एकाही प्रश्नाचं उत्तर देऊ शकणार नाही. पण माझ्या जीवनातलं हेही एक सत्य आहे. माझ्याशिवाय दुसरं कोणी तुझ्या जवळ आलेलं मी कधीही सहन करू शकत नाही. कारण तू फक्त माझी आहेस. तुझ्यावर फक्त माझा हक्क आहे. पायलही मनात म्हणाली, बोला ना आरव, काहीतरी बोला. आरवने आजूबाजूला पाहिलं आणि पायलला स्वतःपासून दूर करत म्हणाला, सॉरी, मी चुकीची लाईन बोललो. ते काल रात्री मी एका नवीन नाटकाचे डायलॉग लिहित होतो, तेच मनात राहिले. I am sorry. 10 मिनिटाचा ब्रेक घेऊ. पुढे कुणी काही बोलते तोपर्यंत आरव तिथून पटकन निघून गेला होता. पण पायल अजूनही पुतळ्यासारखी तिथेच उभी होती. तेवढ्यात श्रुती आली आणि तिच्या खांद्यावर हात ठेवला. पायलने तिच्याकडे पाहिल्यावर तिचे अश्रू बाहेर आले. तिने लगेच तिचे अश्रू पुसले आणि म्हणाली, मी लगेच येते. श्रुतीही काही बोलू शकली नाही आणि पायल शांतपणे तिच्या मेकअप रूममध्ये गेली. हे सर्व पाहून रुद्रही मनात म्हणाला, या आरव सरांच्या डोक्यात आणि मनात काय चालले आहे? जर त्यांचं पायलवर प्रेम नसेल तर तिच्यावर हक्क सांगण्याचा काय अर्थ? इकडे पायल रिहर्सल हॉलच्या बाहेर असलेल्या मंदिरात आली. तिने गणपती बाप्पासमोर हात जोडले आणि डोळे मिटले आणि मनात म्हणाली, बाप्पा, मी तुमच्याकडून काही मागत नाहीये. फक्त एवढे करा, हे 12 दिवस शांततेत जाऊ दे. मग मी इथून निघून जाईन. तुम्हाला कधीही त्रास देणार नाही, कधीच नाही. इकडे आरव त्याच्या केबिनमध्ये आला. येताच त्याने आपले दोन्ही हात टेबलावर ठेवले आणि स्वतःशीच बोलला, मला स्वतःवर नियंत्रण ठेवावे लागेल. मी पुन्हा पुन्हा पायलच्या त्रासाचे कारण बनू शकत नाही. फक्त 12 दिवसांची गोष्ट आहे. नाटक लाईव्ह होताच मी पायलला तिच्या कॉन्ट्रॅक्टमधून कायमची मुक्त करेन. मग ती तिचं आयुष्य तिच्या मनाप्रमाणे तिला हवं त्याच्यासोबत जगू शकेल. असे म्हणत आरवने त्याचे डोळे बंद केले आणि म्हणाला, आजपर्यंत मी तुमच्याकडे कधीच काही मागितले नाही देवा. आज आयुष्यात पहिल्यांदा मी तुमच्याकडे फक्त 12 दिवसांची शांती मागत आहे. स्वतःसाठी नाही तर पायलसाठी. 12 दिवसांनी पायल तिचं आयुष्य जगायला मोकळी होईल. अखेर तुला त्या मुलीकडून काय हवंय आरव? आदीने रागाने तिथे येऊन विचारले. आरवने डोळे उघडले आणि खिशातून फोन काढला आणि बोलत बोलत तिथून निघून गेला. आधी रागात मूठ घट्ट पकडत म्हणाला, यावेळी आपल्या नाटकासाठी मलाही गप्प बसावं लागेल आरव.
कारण मला तुझं लक्ष विचलित करायचं नाही. पण हे नाटक लाईव्ह होताच तुला पायलला सांगावे लागेल की तू तिच्यावर प्रेम करतोय. मी पायलला तुझ्या आयुष्यातून इतक्या सहजासहजी जाऊ देणार नाही, कधीच जाऊ देणार नाही. नाटकाच्या फक्त एक दिवस आधी रिहर्सल हॉलमध्ये उद्याच्या नाटकाची तयारी जोरात सुरू होती. आरव कानात हेडफोन लावून सर्वांना सूचना देत होता. तेवढ्यात आधी श्रुतीला काही समजावत असताना तिथे आला आणि आरवला बघताच म्हणाला, आरव, तुझ्या आणि पायलच्या रोमॅन्टिक सीन झाल्यावर हळूहळू लाईट बंद व्हायला लागतील आणि मग 15 सेकंद सगळ्या लाईट बंद होतील आणि आपला टेज फिरेल आणि राजच्या आईवडील आणि ऋषीचा एक सीन असेल. हा सीन संपायला 10 मिनिटे लागतील आणि पुढच्या सीनसाठी तयार होण्यासाठी तुझ्याकडे आणि पायलकडे तेवढाच वेळ असेल. I know, ते मी आणि पायल सांभाळू. मला क्लायमॅक्स सीनचा सेटअप चेक करायचा आहे. मला वाटत नाही कोणाची काही चूक हो. आरव एवढे बोलताच आधीने हेडफोनचा मायक्रोफोन पकडला आणि म्हणाला, रुद्र, आरव येतोय सेटअप चेक करायला, सगळं रेडी ठेव. ठीक आहे सर, सर्व काही ठीक आहे. रुद्र एवढंच बोलताच आजी श्रुतीला म्हणाला, श्रुती, मी लगेच येतो. श्रुतीने होकार दिला आणि आधी आरवसोबत निघून गेला. पुढे चालत आरवने आधीला विचारले, पायल कुठे आहे? तिला आराम करू दे. आम्ही 3 दिवस स्टेजवर 24 तास रिहर्सल करतोय. जर तिने आराम केला नाही तर ती स्टेजवर थकलेली दिसेल. असं म्हणत आधी दुसऱ्या स्टेजवर पोहोचला आणि आरवला म्हणाला, हे बघ, सगळं सेट झाले आहे. आरवने आजूबाजूला पाहिले आणि म्हणाला, या शेवटच्या सीनमध्ये मला फक्त एकच स्पॉटलाईट हवा आहे, जो माझ्यावर आणि पायलवर असेल आणि पावसाचा फ्लोही मी सांगितल्याप्रमाणेच असेल. आधीने आपला तळहात आरवच्या पाठीवर ठेवला आणि म्हणाला, तू जाऊन एकदा चेक कर, चल. आरवने पावसाचा फ्लो तपासण्यासाठी स्विच ऑन केला तेव्हा स्टेजच्या मध्यभागी असलेल्या एका तारमधून पाऊस सुरू झाला. पाऊस पाहून आरव म्हणाला, सगळ्या लाईट बंद करा. हो. आधीने इशारा करताच रुद्रने लगेच सगळे लाईट बंद केले. तर आरव पुन्हा म्हणाला, रुद्र, स्पॉटलाईट चालू कर. Yes sir. रुद्रने असे म्हटले आणि स्पॉटलाईट चालू केली. स्टेजच्या मध्यभागी पाऊस पडत होता आणि तिथेच फक्त प्रकाश होता. आरव पुढे सरकत हाताने पाण्याला स्पर्श करत म्हणाला, रुद्र, पाणी खूप थंड आहे. रुद्रनेही हात पुढे करून पाणी तपासले आणि म्हणाला, ते नाटक उद्या आहे सर, म्हणूनच मी पाणी चेक केले नाही, पण उद्या नाटक लाईव्ह होण्याआधी मी स्वतः चेक करेन. आरव काहीच बोलला नाही, बाकी सगळं काही चेक करू लागला. इकडे पायल मेकअप रूममध्ये खुर्चीवर बसून झोपली होती. तेव्हाच मधू तिथे आली. पायलला बघून तिच्या चेहऱ्यावर हसू उमटले, पण तिने तिला उठवले नाही आणि तिच्या समोरच्या बेडवर बसून तिची उठायची वाट पाहू लागली. तिने मेकअप रूममध्ये नजर फिरवली तर पायलसाठी आणलेले इतकं सामान पाहून तिचं हसू अजूनच वाढलं. तेव्हाच पायल कूस बदलायला हलली. तेव्हा तिची नजर मधूवर पडली. मधू, पायल हसत म्हणाली आणि मधूच्या दिशेने चालू लागली. मधूही उठली आणि तिच्याजवळ आली आणि तिला मिठी मारली. तिला पाहून पायललाही खूप आनंद झाला. मधू हसत म्हणाली, तसे माझी फ्रेंड खरंच स्टार झाली आहे. या गोष्टीची जाणीव मला आज झाली आहे. पायलने हसण्याचा प्रयत्न केला आणि टेबलावर ठेवलेल्या फोनकडे गेली. तिने फोनचा रिसिव्हर उचलला आणि एक बटन दाबले आणि म्हणाली, सागर, माझ्या मेकअप रूममध्ये 2 कॉफी पाठवा. हो मॅडम. सागर असे बोलताच पायलने रिसिव्हर खाली ठेवला आणि मधूजवळ येऊन म्हणाली, मला माहीत होतं की तू माझं नाटक पाहायला नक्की येणार. मला तर यायचंच होतं. माझ्या फ्रेंडच्या आयुष्याची ही एक नवीन सुरुवात होणार आहे. मधूने असे बोलताच पायलने पुन्हा हसण्याचा प्रयत्न केला. तिच्या हसण्यामागे दडलेली वेदना मधूला स्पष्टपणे दिसत होती. ती पायलकडे आली. तिने पायलच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाली, पायल, मान्य आहे की आरव सर तुझ्यावर प्रेम करत नाही, पण तू तर त्यांच्यावर प्रेम करतेस ना? प्लीज माझं ऐक आणि त्यांना हे सांग. पायलने हळूच मान हलवली. धन्यवाद.
मम्मी.